भाजपकडून माढ्यात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज झाले. ते माढ्यातून लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते. मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपचे संकटमोचक अकलूजमध्ये दाखल झाले, पण त्यांना कार्यकर्त्यांच्या रोषाला आणि संतापाला सामोरं जावं लागलं. शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. त्यांनी मोहिते पाटील यांच्या बाजूने घोषणा दिल्या. त्याशिवाय निंबाळकरांना पाडा, दादा तुतारी हातात घ्या अशाही घोषणा केल्या. त्यामुळे माढ्यात आता भाजपपुढे अडचणी वाढल्या आहेत का, असा सवाल उपस्थित होत आहे. मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी मंत्री गिरीश महाजन अकलूजमध्ये त्यांच्या निवासस्थानी आले. त्यावेळी कार्यकर्त्यांनी प्रचंड राडा घातला. कुणीच ऐकायला तयार नव्हतं. त्यावेळी मोहिते पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांना शांत केलं. त्याशिवाय कार्यकर्त्यांचा रोष पाहून महाजन यांना निवासस्थानी नेलं. शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांची गाडी अडवली होती. त्यावेळी घोषणाबाजीही केली. महाजन यांचा रस्ता कार्यकर्त्यांनी अडवला होता. धैर्यशील मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढली. त्यानंतर गिरीश महाजन यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. त्यावेळी त्यांनी अजून आपल्याकडे बराच वेळ असल्याचं सांगितलं.